उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ठाण्यात जंगी स्वागत. राज्यात गुरुवारी नव्याने स्थापन झालेल्या देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्यानंतर एकनाथ शिंदे यांचे गुरुवारी रात्री उशिरा ठाण्यात आगमन झाले. टेंभी नाका येथील धर्मवीर आनंद दिघे यांच्या आनंद मठात जाऊन त्यांनी धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन केले. यावेळी टेंभी नाक्यावर शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच शिंदे यांच्या स्वागतासाठी डीजे आणि ढोल ताशा पथके आणली होती. शिंदे यांचे आनंद मठात आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी करत त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी महिला शिवसैनिकांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. त्यानंतर त्यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधी असलेल्या शक्तीस्थळी जाऊन अभिवादन केले. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख मीनाक्षी शिंदे व इतर मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील कोर्टनाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, सुनील खांबे, गणेश कांबळे आदी उपस्थित होते.
मारतो मी, तू कॅमेरा खाली घे फक्त. तुझा कॅमेरा थोडा खाली घे मित्रा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
महाराष्ट्रातील.
आंबेडकरांच्या विचारांना आणि स्मृतींना विनम्र अभिवादन. पुष्पहार घालण्यात आलेला आहे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
हात खाली घे.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.